नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी आज तुम्हाला दाखवणार आहे डाळिंब्यांची उसळ. डाळिंब्यांची उसळसुद्धा दोन चार प्र-, प्रकाराने केली जाते. कोणी वाटण लावून करतात, कोणी कांदा लसूण घालून करतात. आणि आता मी कशी करते हे मी तुम्हाला आज दाखवते. म्हणजे चिंच गूळ घालून मी करते, तर मी ती कशी करते हे मी तुम्हाला आता दाखवते. कांदा लसूण विरहित डाळिंब्यांची उसळ करण्यासाठी हे मी इथे साहित्य घेतलेलं आहे आणि हे आहे डाळिंब्या. हे मी वाल आधी भिजत टाकले होते पाच सहा तास, नंतर ते उपसले आणि बांधून ठेवले होते पंचात, आणि त्याच्यानंतर हे अशा डाळिंब्या मी नंतर त्याच्या काढून घेतल्या. काढून घेतल्या म्हणजे ते वाल मी सोलून घेतले. तर आता ह्याच्यासाठी वाल तुम्ही कुठलेही वापरले तरी चालेल, kadave vaal पण मिळतात आणि साधे वाल पण मिळतात, तर तुम्ही कुठलेही वाल याला वापरू शकता. आता हे वाल मी इथे घेतलेले आहेत आणि हे बाकीचं साहित्य घेतलेलं आहे. तर ते आता आपण डाळिंब्या फोडणीला आधी टाकल्या की नंतर हे जेव्हा घालू तेव्हा हे आपण साहित्य बघूया. ही कढई मी तापत ठेवते. या कढईमध्ये फोडणीसाठी आता आपण तेल घालूया. साधारण दोन ते तीन चमचे मी तेल घातलंय. तेल आता तापलंय तर आपण आधी मोहरी घालूया. घालूया जिरं, नंतर घालूया हिंग आणि हळद. आता या डाळिंबी आपण घालूया. हे परतून घेऊया. गडबडीत मी फोडणीत कढीपत्ता घालायचाच विसरले. आता मी हा कढीपत्ता ह्याच्यात घालते, पण ही आपण पानं अशी तोडून घालूया म्हणजे त्याचा स्वाद चांगला लागतो. कढीपत्ता मी फोडणीत घालायचा विसरले म्हणून मी नंतर घातलाय, पण तुम्ही मात्र फोडणी करतानाच घाला. नीट वाल परतून झाल्यावर याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि दोन तीन वेळा झाकण ठेवून चांगली त्याला वाफ आणायची आणि नंतर आपण त्याच्यात थोडं पाणी घालूया. पाणी न घालताच अशी वाफवून घ्यायची आधी, म्हणजे त्याला चव चांगली येते, कारण लगेच पाणी घातलं तर तितकीशी भाजी चविष्ट होत नाही, म्हणून अशी पाणी न घालताच त्याला दोनदा वाफ आणून घ्यायची. आता दोन मिनिटांनी मी झाकण काढते आणि परत एकदा ढवळून घेते. हे बघा, छान आता दणकून वाफ आली. त्यामुळे पाणी घातल्यावर सुद्धा डाळिंब्या मग पटकन शिजतात.
परत आता झाकण ठेवूया. आता परत मी एकदा झाकण काढून ढवळते आणि मग त्याच्यात आपण पाणी घालूया. आता अशा परतून झाल्या, दोन वाफेवर आपण आता परतल्या आणि आता आपण ह्याच्यात पाणी घालूया. पाणी घालताना डाळिंब्या बुडेपर्यंत पाणी घालावं आणि शक्यतो ते कोमट किंवा थोडंसं गरम करून घालावं, म्हणजे डाळिंब्या पटकन शिजतात. पाणी घातल्यावर मी आता त्याच्यावर परत झाकण ठेवते. आता मी ह्या डाव डाळिंब्या ढवळून घेते आणि शिजलंय का आपण बघूया कितपत शिजल्या. आलेच शिजत आता. आपण आता एकदा परत झाकण ठेवूया. असं झाकण ठेवून ठेवून आपण त्या शिजवून घेऊया आणि मग बाकीचे ते हे मी जिन्नस काढले त्याच्यात आपण घालण्यासाठी ते नंतर घालूया. डाळिंबे आता चांगले शिजलेले आहेत. यामध्ये आता मी तिखट घालते. साधारण सव्वा सव्वा चमचा मी घातलाय. आता घालूया मीठ. मीठ घालून झाल्यावर गूळ घालूया आपण, कारण डाळिंब्यांना थोडा उग्रटपणा असतो की नाही, त्यामुळे गूळ त्याला जरा बऱ्यापैकी घालावा. त्यानंतर घालूया गोडा मसाला आणि हा थोडा आपण दोन चमचे चिंचेचा कोळ घालूया, त्यांनी डाळिंब्यांना टेस्ट चांगली येते. आता ढवळून घेते. आता ढवळून झाल्यावर आपण ओलं खोबरं घालूया. हे बघा, ओलं खोबरं तुम्हाला जसं आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त घालू शकता. सगळ्यात शेवटी आपल्याला घालायची ही बारीक चिरलेली कोथिंबीर.
अशा ह्या डाळिंब्या करताना तुम्हाला पाण्याचं प्रमाण म्हणजे तुम्हाला जर अशा प-, पातळसर करायच्या असल्या तर तुम्ही पाणी जास्त घालू शकता आणि जर भाजी, भाजी टाईप अशा हव्या असल्या सुक्या तर मग तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी करा. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पाणी कमी जास्त घाला. मी आता त्याला अंगाबरोबर रस राहील इतपतच पाणी घातलं आहे बघा. आता ही कांदा आणि लसूण विरहित डाळिंब्यांची उसळ खाण्यासाठी तयार आहे. कसा वाटला हा व्हिडिओ आजचा? जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा आपण एकदा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि विशेष म्हणजे आनंदी राहा.